गेल्या तीन दिवसात गोल बाजारात रेकी करून मनोहर तुकाराम ढोमणे ज्वेलर्समध्ये स्प्रे मारून दरोडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या दुकानातील कर्मचाऱ्यांनी एक मुलगा व एका मुलीला पकडले. हे चोरटे दिल्ली येथील असल्याची माहिती आहे. यात चार जण जखमी झाले. ही घटना दुपारी एक वाजताच्या सुमारास घडली. पोलिसांनी बयान देण्याचा प्रयत्न केला असता संचालक सौरभ ढोमणे यांनी कर्मचाऱ्यांची प्रकृती बरी झाल्यानंतर बयान देऊ अशी भूमिका घेतली.
अ, दरोड्याचा प्रयत्न झालेला आहे आणि तो स्टाफने खूप चांगल्या प्रकारे वाचवलेला आहे.
किती जण होते, काय सांगाल?
जवळपास दोन जण दुकानाच्या आतमध्ये होते आणि त्यांच्या सांगण्यावरून दोन जण बाहेर रेकी करत होते.
काय नेमकं घडलं त्यावेळेस काही आठवते किंवा काही सांगण्यावरून नेमकं कसं घडलं, काय घटना?
चोरीचा प्रयत्न होता हा, डकैतीचा प्रयत्न होता हा. दोन दोन तीन नेकलेस त्यांनी उचलून घेतले होते. स्टाफच्या लक्षात आल्याबरोबर त्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तो त्यांना पकडण्यात आला.
मेन सराफ लाईनमध्ये असून सगळ्यात जास्त आम्ही जी एस टी आम्ही भरतो, इन्कम टॅक्स आम्ही भरतो. आम्हाला कोणती सिक्युरिटी आहे? किती लाजिरवाणी गोष्ट आहे सराफ लाईनमध्ये अशा प्रकारचं कृत्य होणं म्हणजे. त्यांनी आम आम्हाला दोन पोलीस द्यावं ही आमची अशी विनंती आहे.
तुमच्या मागणीनुसार पोलीस चौकी देण्यात आली होती ना?
त्या पोली ते पोलीस चौकी त्या भाजी मार्केट राहून दिली ती, तिथे कुठे साफसफाई नाही होत आणि काही नाही होत. आम्हाला मे मेन मार्केटमध्ये आम्हाला दोन पोलीसवाले आवश्यक आहे.
मधल्या काळात जागेचा संदर्भ प्रश्न निर्माण झाला होता, त्यामुळे कुठे द्यायचं असं देखील मधल्या काळामध्ये एक हे सांगण्यात आलं होतं.
हा आपला हा या विषयावरून आपण भटकतोय. आमचा मेन विषय हा आहे की इथे थोडीशी गस्त पोलिसाची असली तर आम्हाला थोडी सुरक्षा होईल.
अच्छा, गस्त.
आम्ही कमीत कमी दोन पोलीसवाले पाहिजे.
नाही, चौकी म्हटलं ना त्यांनी, त्यांनी चौकी म्हटलं.
आम्ही दोन वर्षापासून म्हणत आम्ही, आणि अशा प्रकारची घटना किती लाजिरवाणी गोष्ट आहे आमच्यासाठी.
घटना आहे, दोन जण आमच्या शोरूममध्ये एंटर झाले, त्यात एक महिला आणि एक पुरुष होते आणि त्यांनी काही वेळ शोरूममध्ये काही सामान पाहिल्यानंतर अचानक दरोडा करायचा प्रयत्न केला आणि सोबत स्प्रे मारला, अजून खूप काही गोष्टी त्यांनी केल्या. आता या सगळ्या गोष्टीचं आम्ही फुटेज पण पाहतो आहे आणि याच्यावर संशोधन करतो आहे की नेमकं काय काय घडलं, त्यांनी काय काय केलं. पण एकंदरीत एक दरोडा करायचा हा एक अयशस्वी प्रयत्न झालेला आहे आणि दिवसा झाला आहे, त्यामुळे जरा याच्यात आम्ही पण गंभीरतेने पाहतो आहे.
त्यांच्याकडे काही शस्त्र होते का ते?
शस्त्र बघा, आता मी शस्त्र आता सांगू शकत नाही, याच्यावर आम्ही सगळे पाहतो आहे. शस्त्र मिळालेले आहेत काही आणि त्याच्यावर हे काही शस्त्र पोलिसला आम्ही दिलेले आहेत, तर एकंदरीत ते स्टेटमेंट पोलीस देईल.